प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. परभणीमध्ये आपल्या भारतीय संविधानाचा तोडफोड केली आहे आणि तो मनुवादी जो व्यक्ती आहे तो काही मानसिकरित्या चांगलाच आहे. कारण जर त्याला काही तोडफोडच करायची असती तर तो दुसऱ्या कुठल्याही गोष्टीची करू शकत होता. ती मंदिराची असो किंवा मस्जिदची असो किंवा झेंड्याची किंवा कसल्याही माणसाला मारलं असतं किंवा झाडाला तोडलं असतं, फक्त संविधानाचंच त्याने तोडफोड का केली? तर हे कोणातरी षडयंत्र आहे आणि जेव्हापासून आपलं हे सरकार आलेलं आहे तेव्हापासून हे कार्य चालू आहे. त्यामुळे अशा घटना वारंवार घडतच आहेत. तर शासनाला माझी एक विनंती आहे की अशा सर्व घटना घडतात तेव्हा आम्ही तुम्हाला पत्र दिल्यानंतरच तुम्ही कारवाई करणार का? की तुम्हाला हे दिसत नाही आहे का? वारंवार अशा घटना घडतात, तसे जे कोणी असतील त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी किंवा त्यांना आपल्या देशातून बाहेर काढून दुसऱ्या देशात पाठवून द्यावं, कारण अशा वृत्तीची माणसं आपल्या भारतात नको.